नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला प्रश्न होणार, जपानने भारताला पुरवलेल्या एकात्मिक अँटेना प्रणालीच्या संदर्भात युनिकॉनचा अर्थ काय आहे? तर याचं उत्तर होणार युनिफाईड कॉम्प्लेक्स रेडिओ अँटेना. पुढील प्रश्न, युनिकॉनसाठी अंमलबजावणी मेमोरँडम मोल कोठे स्वाक्षरी करण्यात आली? तर याचं उत्तर होणार भारताचे टोकियो दूतावास. पुढील प्रश्न, युनिकॉन करार भारत आणि जपानसाठी कोणता महत्त्वाचा टप्पा आहे? तर याचं उत्तर होणार जपानसोबत पहिला लष्करी तंत्रज्ञान हस्तांतरण करार. पुढील प्रश्न, आशिया पॅसिफिक प्रदेशात आर्थिक सहकार्याला चालना देण्यासाठी 1989मध्ये कोणत्या संघटनेची स्थापना करण्यात आली? तर याचं उत्तर होणार APEC. पुढील प्रश्न, APECचा भाग किती अर्थव्यवस्था आहेत? तर याचं उत्तर होणार 21. पुढील प्रश्न, जगातील किती टक्के लोकसंख्या APEC cover करते? तर याचं उत्तर होणार 40%. पुढील प्रश्न, UKमध्ये आढळलेले स्कारलेट टॅनेजरचे वैज्ञानिक नाव काय आहे? तर याचं उत्तर होणार पिरंगा ऑलिव्हेशिया. पुढील प्रश्न, स्कारलेट टॅनेजर कोणत्या प्रकारच्या जंगलात प्रजनन करते? तर याचं उत्तर होणार पानझडी जंगले. पुढील प्रश्न, वस्तू, सेवा, गुंतवणूक आणि लोकांच्या हालचाली सुव्यवस्थित करण्याचे APECचे उद्दिष्ट कोणत्या उद्देशाने आहे? तर याचं उत्तर होणार शाश्वत विकासाला चालना देणे. पुढील प्रश्न, US आणि चीनी नेत्यांच्या मते अलीकडील कोणत्या घटनेने पुढील आव्हानात्मक काळ सूचित केले आहे? तर याचं उत्तर होणार लिमा येथे APEC आर्थिक शिखर परिषद. पुढील प्रश्न, स्कारलेट टॅनेजर पक्षाचा आकार किती आहे? तर याचं उत्तर होणार सुमारे 7 इंच लांब. पुढील प्रश्न, स्कारलेट टॅनेजर नर पक्षी मादी आणि तरुण पक्ष्यांपासून वेगळे काय आहे? तर याचं उत्तर होणार त्यांचा रंगीबेरंगी पिसारा. पुढील प्रश्न, स्कारलेट टॅनेजर पक्ष्यांच्या गाण्यात कोणते वैशिष्ट्य आहे? तर याचं उत्तर होणार ते सर्दीसह रॉबिनसारखे दिसते. पुढील प्रश्न, BSNLची सॅटेलाईट इंटरनेट सेवा वापरकर्त्यांसाठी कोणत्या तरतुदीला परवानगी देते? तर याचं उत्तर होणार SOS संदेश पाठवणे. पुढील प्रश्न, BSNLची सॅटेलाईट इंटरनेट सेवा का सुरू करण्यात आली? तर याचं उत्तर होणार दुर्गम भागातील डिजिटल विभागणी कमी करण्यासाठी. पुढील प्रश्न, AI सक्षम ई तरंग प्रणाली कोणते तंत्रज्ञान वाढवते? तर याचं उत्तर होणार संरक्षण उपकरणे व्यवस्थापन.
पुढील प्रश्न, AI सक्षम ई तरंग प्रणाली कोणी विकसित केली? तर याचं उत्तर होणार Bhaskaracharya National Institute for Space Application and Geo Informatics, BISAGN. पुढील प्रश्न, ई तरंग प्रणाली कशासाठी मदत करते? तर याचं उत्तर होणार संरक्षण स्पेक्ट्रम व्यवस्थापन. पुढील प्रश्न, BISAGN तंत्रज्ञानाच्या बाबतीत कोणता फायदा करते? तर याचं उत्तर होणार भूस्थानिक तंत्रज्ञानामध्ये संशोधन. पुढील प्रश्न, कोणती क्षमता उपग्रह इंटरनेट सेवा पुरवत नाही? तर याचं उत्तर होणार हाय डेफिनेशन व्हिडिओ प्रवाहित करणे. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.